नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news.
आणि त्यानंतर बऱ्याच राजकीय टीका टिप्पणी सुरू झालेल्या आहेत. संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर टीका केलेली आहे की काल गुरुपौर्णिमा होती, त्यासाठी टीका.
या बाबतीत मला असं वाटतं की ज्यांनी टीका केलेली आहे ती काय फार नवीन आहे अशातलं मला वाटत नाही. तीन वर्षापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो शिवसेनेमध्ये उठाव झाला आणि भाजपबरोबर लढलेला असताना सुद्धा काही लोक काँग्रेसबरोबर जाऊन ज्यांनी विचारांशी गद्दारी केली होती ती गद्दारी सुधारण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं. त्या धक्क्यातनं अजूनही काही लोक सावरलेली नाहीत. त्यांची जी जखम आहे ती अजून भरलेली नाही, त्यांचा पोटसूळ जो आहे तो अजून बंद झालेला नाही. त्याच्यामुळे या सगळ्या आजारांवर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपला दवाखाना हा मोफत उपचार केंद्र प्रत्येक मोहल्ल्यामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये काढलेला आहे. या लोकांनी तिथं तपासून घेण्याची आवश्यकता आहे. रोज सकाळी उठायचं, एकनाथ शिंदे साहेबांवर बोलायचं, त्यांना शिवीगाळ करायची, त्यांची बदनामी करायची, हे काही लोक टीआरपी वाढवण्यासाठी करतायत. पण माझी देखील आपल्याला एक विनंती आहे की ज्या माणसानं महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी, ज्या माणसानं महाराष्ट्राच्या विकासासाठी मुख्यमंत्री असताना अहोरात्र मेहनत केली, वीस वीस तास काम केलं, त्याच्याबद्दल जर आकसापोटी एखादी व्यक्ती रोज सकाळी त्याच्यावर टीका जर करत असेल तर त्यांना आपण देखील विचारलं पाहिजे, हे तुम्ही कधी थांबवणार आहे? बरं, एक चांगलं आहे की ते जोपर्यंत थांबत नाहीत तोपर्यंत आमची अजून मतं वाढतात, हे देखील निर्विवाद सत्य आहे. म्हणजे ते बोलले किंवा युबीटीचे नेते बोलले की आमच्या मतामधली वाढ होते, हे देखील विधानसभेला महाराष्ट्रातल्या जनतेनं दाखवून त्यांची जखम जी छोटी होती ती मोठी करण्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिले. तो अजून एक पोटसूळ आहे.
अ, अजून एक अशी चर्चा येत आहेत की या ठिकाणी अ, की
मी याच्याशी अजिबात सहमत नाही. ज्यांना स्वतःच्या पक्षाकडे, स्वतःच्या नेत्याकडे आपलं अस्तित्व विधानसभेतलं, विधान परिषदेतलं किती आहे आणि मला भविष्यातलं पद मिळू शकेल का या भावनेपोटी काही लोक करतात. पण काल मी स्वतः इथं शिवसेनेचे विधान परिषदेचे जे आमदार आहेत सचिन भाऊ अहिर, त्यांचं मनापासून कौतुक केलं की ज्या उद्देशानं गिरणी कामगारांचं आंदोलन झालं होतं, मोर्चा झाला होता, त्या मोर्चामध्ये युबीटीचे काही लोक गेले होते, राजकारण करण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवसेनेचे आमदार असताना देखील सचिन भाऊ अहिरनी त्याला छेद दिला आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या आंदोलनामध्ये घेऊन गेले. त्याच्यानंतर काल त्यांच्या सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांच्याबरोबर एकनाथ शिंदे साहेबांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये गिरणी कामगाराला आवश्यक असलेला ऐतिहासिक निर्णय झाला. त्याच्यामुळे सगळ्यांनाच हा क्रायटेरिया लागू होत नाही. सचिन भाऊ त्याच्यातनं अपवाद ठरलेले आहेत आणि अनेक आमदार अनेक आमदार तत्वाशी भांडतात, पण ते काय आमचे वैरी नाही आहेत. ते देखील विकास कामांसाठी आमच्याकडे येतात, आम्ही देखील त्यांच्याशी चर्चा करतो.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.